आपल्या सर्वांना झोपेमध्ये कधीकधी वाईट स्वप्न तर पडतातच. त्यामध्ये एक सगळ्यात जास्त पडलेलं वाईट स्वप्न ते म्हणजे साप दिसणं. आणि तो साप आपल्याला दंश करतोय, आपल्या मागे लागलाय. कधीकधी अजगराच्या रूपाने तो आपल्याला गिळतो देखील आहे किंवा अजून भरपूर प्रकारची स्वप्न सापाशी संबंधित आपल्याला पडतात आणि आपण दचकून उठतो आणि आता काहीतरी वाईट होणार, वाईट होणार ह्या भीतीनेच पुढचा दिवस घालवतो. पण एक लक्षात घ्या, साप दिसणं स्वप्नामध्ये हे अत्यंत शुभ संकेत आहेत. साप दिसण्याला काही जण कालसर्प आहे, कालसर्प दोष असावा वगैरे वगैरे गोष्टी आपल्या स्वप्नाशी जोडत असतात. पण निश्चिंत राहा की हा साप दिसणं आपल्यासाठी चांगलं आहे. पुढे येणाऱ्या दिवसांमध्ये काहीतरी आपल्याला फायदा होणार आहे, काहीतरी शुभ संकेत आहे असा विचार करूनच घ्यावा. ह्यापुढे साप दिसल्यावर कधीच घाबरू नका. आणि आपल्याला असं स्वप्न पडलं आहे का ते कमेंटमध्ये आवर्जून सांगा.